एकूणच परिस्थिती आपण बघितली आणि मुंबईप्रमाणे आपण पाहिलं तर अमरावतीमध्ये सुद्धा भाजपाला आणि महायुतीला मोठा धक्का बसलेला आहे. नवनीत राणा या भाजपाच्या उमेदवार होते आणि भाजपाला तिथे मोठा धक्का बसला. देशभरात लोकसभा निवडणुका संपन्न झाल्या, 4 जून रोजी त्याचा निकाल लागला आणि या निकालामध्ये मोदी आघाडीला अपेक्षित यश मिळालं नाही. मोदी आघाडीला सर्वाधिक नुकसान हे उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात झालं. राज्यामध्ये 48 पैकी 45 जागा निवडून येणारच असा दावा करणारा महायुतीने हा दावा मात्र फोल ठरला आणि अवघ्या 17 जागांवर समाधान मानावं लागलं. अनेक मातब्बरांना या निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला आणि त्यापैकी एक जागा म्हणजे अमरावतीची, जिथे नवनीत राणा यांचा पराभव झाला. अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी भाजपात प्रवेश केला होता आणि गेल्यावेळी अपक्ष लढलेल्या नवनीत राणा यांनी यावेळेस कमळाच्या चिन्हावर लोकसभा लढली. त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसचे बळवंत वानखेडे होते आणि वानखेडेंनी राणांना पराभूत करत अमरावतीच्या खासदार पदावर आपलं नाम कोरलं. दरम्यान हा निकाल आपण आकडेवारी सहित सविस्तर पाहूयात. तर अमरावतीमधला निकाल आपण पाहतोय. काँग्रेसचे आमदार बळवंत वानखेडे आता खासदार पदावर गेलेले, ते विजयी झालेत. त्यांना 5,26,271 इतकी मतं पडली आहेत आणि भाजपाच्या उमेदवार नवनीत राणा, माजी खासदार अमरावतीच्या, त्यांना 5,06,540 इतकीच मतं पडलेली आहेत. तर याच संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत राजकीय विश्लेषक आणि अमरावती दैनिक हिंदुस्थानचे संपादक विलास मराठे जोडले गेलेले आहेत. विलासजी, आपलं जय महाराष्ट्रमध्ये खूप खूप स्वागत. तर आपलं विश्लेषण काय आहे आणि कोणत्या समाजामुळे इकडे हे सगळं घडलेलं आहे अमरावतीमध्ये?
नमस्कार. नवनीत राणा यांच्या बदलत्या भूमिका, कट्टर हिंदुत्वाची कास आणि राजकीय विरोध यामुळे त्यांना यंदाच्या लोकसभा निवडणुकीत फटका बसलाय.
जी.
बळवंत वानखडे यांचा, म्हणजे जे काँग्रेसचे उमेदवार होते बळवंत वानखडे यांचा साधेपणा, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची एकजूट, शिवसेना उबाठा यांनी ही निवडणूक अंगावर घेतल्याने त्यांचे फलित झाले.
जी जी जी.
आणि आपल्याला ज्ञात आहे की यंदा प्रथमतःच भाजपा कमळ या बोटचिन्हावर अमरावती लोकसभा निवडणूक लढत होता, तर पंजा मागील 32 वर्षानंतर पंजा या बोटचिन्हावर अमरावती लोकसभा निवडणूक लढल्या गेली.
जी. जी.
आतापर्यंत काँग्रेस आणि भाजपा हे युतीमध्ये असल्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेसकडे हा मतदारसंघ होता आणि इकडे शिवसेना, तेव्हा उद्धव ठाकरे आणि शिंदे हा गट नव्हता, तर शिवसेनेकडे.
जी. जी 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 एकूणच ही गणित आपल्याला सर्व माहितीच आहेत. मात्र प्रहारने घेतलेल्या भूमिकेमुळे अमरावतीमध्ये सर्वाधिक फटका त्यांना बसलेला आहे. प्रहारने महायुतीची मतं खाल्ली आणि त्यामुळेच नवनीत राणा पराभूत झालेले आहेत का?
बरोबर.
जी.
तर प्रहारचे आमदार बच्चू कडू यांच्याशी राणांचे असणारे वैर, माजी खासदार आनंदराव अडसूळ आणि त्यांचे पुत्र अभिजित अडसूळ यांचा विरोध, स्थानिक स्वराज्य संस्थांमधील दिग्गज नेत्यांसोबत असणारा वाद त्यांच्या विजयाचा आडवा आलाय.
जी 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 तर आपण नक्की प्रहारमुळे नक्की काय बदल झाले होते या संदर्भात अधिकचा तपशील आपण पाहूयात आणि त्या संदर्भात आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे यांनी आढावा सुद्धा घेतलाय, तोही आपण पाहूयात.
आणि
अमरावती लोकसभा मतदार क्षेत्रामध्ये काँग्रेसचे बळवंत वानखडे यांचा विजय झाला आणि विद्यमान खासदार नवनीत राणा यांचा पराभव झाला. खरं तर या मतदारसंघामध्ये जर बघितलं तर नवनीत राणा यांचा विजय निश्चित होता, मात्र प्रहारचे बच्चू कडू यांनी या मतदारसंघामध्ये त्यांचा उमेदवार दिनेश बुब यांना उभे केलं आणि दिनेश बुब यांनी जवळपास 85,000 मतदार या निवडणुकीमध्ये घेतले. एकंदरीत जर बघितलं, जर दिनेश बुब हे या मतदारसंघामध्ये उभे नसते तर निश्चितच नवनीत राणा यांचा विजय निश्चित होता. दुसरीकडे जर बघितलं तर ज्या पद्धतीने भाजपने या निवडणुकीमध्ये काम करायला पाहिजे होतं त्या पद्धतीने भाजपने देखील काम केलं नाही, त्यामुळं नवनीत राणा यांना पराभव स्वीकारावा लागला.
तर आपल्यासोबत मराठे सर जोडले गेलेले आहेत. मराठे सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की नवनीत राणा यांच्यासोबत अमरावतीमध्ये स्थानिक भाजपा तरी सोबत होता का? शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी या तिघांनीही राणांसाठी काम केलं की नाही केलं?
काम केलं त्यांनी असं पण बरेच काही त्याच्यातले पदाधिकारी हे नुसते घरी बसून होते.
जी जी
काही एक दोन चार नावं नाही घेत, एक दोन चार नेते फक्त त्यांच्यासोबत अगदी सुरुवातीपासून त्यांच्या निवडणुकीत सामील झाले होते. परंतु ज्या ताकदीने भाजपा उतरायला हवी होती त्या ताकदीने भाजपा या निवडणुकीत उतरली नाहीये. हे एवढं जे मतदान मिळालं नवनीत राणांना, असं म्हणता येईल की एक तर नरेंद्र मोदी आणि त्यांच्या स्वतःच युवा स्वाभिमानी पार्टीचे जे कार्यकर्ते, त्यांची जे अनेक वर्षांपासूनची जी त्यांची मेहनत होती, त्याच्यामुळे त्यांचा सिंहाचा वाटा म्हणायला हरकत नाहीये.
जी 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 नक्कीच. खरं तर नवनीत राणा आणि बच्चू कडू यांच्यामधले संबंध फारसे चांगले नव्हते आणि लोकसभा निवडणुकांची घोषणा झाल्यापासूनच त्या गोष्टी समोर येत होत्या आणि याच संपूर्ण वादासंदर्भात आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे यांनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
अमरावती लोकसभा क्षेत्रामध्ये बळवंत वानखडे यांचा विजय झाला आणि नवनीत राणा यांचा पराभव झाला. खऱ्या अर्थानं जर बघितलं तर बच्चू कडू या लोकसभा क्षेत्रामध्ये निर्णायक आणि गेम चेंजर ठरले आहे. बच्चू कडू यांचा आणि रवी राणा यांचा 2019च्या निवडणुकीपासूनच संघर्ष निर्माण झाला. बच्चू कडू यांच्या विधानसभा क्षेत्रामध्ये जाऊन किराणा वाटप करणे, त्यांच्या विरोधात वक्तव्य करणे आणि असे अनेक कारणं जे आहे ते रवी राणांना, नवनीत राणांना अंगलट आले आणि याच कारणामुळं बच्चू कडू यांनी या लोकसभा क्षेत्रामध्ये उमेदवार टाकला आणि त्यांचा हेतू जो आहे तो सिद्ध केला. या लोकसभा क्षेत्रामध्ये त्यांचे उमेदवार दिनेश बुब यांना निवडून आणि हा त्यांचा मुख्यतः पर्पज नव्हता. त्यांचा मुख्य उद्देश होता तो नवनीत राणा यांचा पराभव करणे आणि अखेर तो सिद्ध झाला. या लोकसभा क्षेत्रामध्ये जर बच्चू कडू यांनी दिनेश बुब यांना उमेदवारी दिली नसती तर नवनीत राणा यांचा विजय मात्र निश्चित होता.
तर मराठे सर, आपण या दोन गोष्टी तर पाहिलेल्याच आहेत. भाजपाचं, स्थानिक भाजपाचं तितकंसं समर्थन नव्हतं, शिवसेना आणि राष्ट्रवादीने तितकंसं काम केलं नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रहारने पाठिंबा दिला नाही. या व्यतिरिक्त सुद्धा जर आपण विधानसभा बघितल्या, अमरावती लोकसभेअंतर्गत ज्या विधानसभा येतात तिकडे जर आपण आमदार पाहिले तर तिकडे सुद्धा काँग्रेसचंच प्राबल्य आहे. हे एकदा प्रेक्षकांना समजावून सांगण्यासाठी आपण एक छोटासा तपशील प्रेक्षकांना दाखवूयात आणि पुन्हा एकदा चर्चेकडे वळूयात. तर अमरावती लोकसभेअंतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघांमध्ये वानखेडे आणि राणा यांना किती किती मतदान झालं ते आपण पाहतोय. बडनेरा मतदारसंघामध्ये रवी राणा हे आमदार आहेत अपक्ष, तिथे वानखेडेंना 73,361 तर राणांना 1,24,000 इतकी मतं पडली आहेत. अमरावतीमध्ये सुलभा खोडके काँग्रेस आमदार आहेत, तिकडे वानखेडेंना अधिक मतं आहेत, राणांना कमी मतं आहेत. तिवसामध्ये यशोमती ठाकूर काँग्रेस आमदार आहेत, तिथेही वानखेडेंना जास्त मतं पडली आहेत 85,000च्या आसपास, तर राणांना 74,000च्या आसपास मतं पडली आहेत. पुढचे तीन विधानसभा मतदारसंघ आपण बघतोय. दर्यापूर विधानसभा मतदारसंघामध्ये बळवंत वानखेडे काँग्रेसचे आमदार आहेत, तिकडे वानखेडेंना 87,000 मतं पडलेली आहेत आणि राणांना 79,000 इतकी मतं पडलीत. मेळघाटमध्ये राजकुमार पटेल हे प्रहारचे आमदार आहेत, तिथे वानखेडेंना कमी मतं पडलेली आहेत 79,559 इतकी, तर राणांना 1 लाखाच्या वर मतं पडलेली आहेत. आणि अचलपूरमध्ये बच्चू कडू हे प्रहारचे आमदार आहेत, तिथे वानखेडेंना जास्त 83,000च्या आसपास, तर राणांना 76,000च्या आसपास मतं पडलेली आहेत. आपल्यासोबत राजकीय विश्लेषक मराठे सर जोडले गेलेले आहेत. तर आपण ज्या पद्धतीने पाहिलं की प्रहार आणि काँग्रेस हे आमदार जास्त असल्यामुळे नवनीत राणांना फटका बसल्याचंही बघायला मिळालेलं आहे.
बरोबर आहे. कडू आणि राणा यांच्यात जुने वैर आहे. जेव्हा आमदार बच्चू कडू जेव्हा हे शिवसेनाचं फुटीचं राजकारण झालं तेव्हा गुवाहाटीला गेले, तेव्हा राणांनी अनेक आरोप केले होते.
जी.
तेव्हापासूनच हे माहिती होतं की प्रहार जरी आपल्या यांचा महायुतीचा घटक पक्ष असला तरी सुद्धा हा राणांना मदत करणार नाही, हे अगदी पहिलेपासून ज्ञात होतं.
महायुतीचे घटक पक्ष असला तरीही जी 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 जी. आणि एक शेवटचा प्रश्न माझा याच निमित्ताने, आज राणा दाम्पत्याला नवी दिल्ली इथे बोलवून घेतलेलं आहे, त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकांसाठी नक्की काय त्यांची स्ट्रॅटेजी असू शकते विधानसभेसाठीची?
हे निश्चितच आहे. सध्या निवडणूक आटोपल्यानंतर राणांना राष्ट्रीय नेतृत्वाने खाली नाही बसवलं, त्यांना हैदराबाद, दिल्ली, गुजरात या ठिकाणी त्यांना प्रचाराला घेण्यासाठी त्यांना आमंत्रित केलं होतं, रोड शो झाले.
जी जी
त्याच्यामुळे येत्या काळामध्ये अमरावती जिल्हा आणि अमरावती शहर भाजप यामध्ये निश्चितच बदल होणार आहे.
जी जी जी
आता कालच आमदार प्रवीण पोटे जे भाजपाचे शहराध्यक्ष आहेत, माजी पालकमंत्री राहिले आहेत, त्यांनी काल त्यांचा राजीनामा पक्षश्रेष्ठींकडे दिलेला आहे.
जी जी
आता तो अजून स्वीकारला गेला नाहीये, परंतु आता प्रत्येक जण याची जबाबदारी घेत राजीनामा.
जी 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 जी. आणि याच निमित्ताने अनेक बदल होऊ शकतात हे आपण सांगितलेलं आहे. धन्यवाद विलास मराठे सर, आपण या चर्चेत सहभागी झालात. तर अमरावतीमध्ये नवनीत राणा यांचा पराभव का झाला याचं विश्लेषण आपण पाहिलेलं आहे. यासह JM Vishesh मध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.